नमस्कार जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा मुला आझाद मैदानावर आम्ही सैनिक पीक मागतोय न्यायाशी प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला ना तयार नाही आणि पकडायला ना तयार आहे आम्हाला वास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो हे पाच सहा किलोमीटर पर्यंत जसं एक कोणी आतंकवादी कसे आहे तसे येणारे वा म्हणून आम्हाला डिटेन करताय आणि आमचे पोलीस बिचारे मजबुरीने बिचारा आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जवान न्यायनी मागायचा आहे नाही मागायचा आहे म्हणून तिथं फक्त दिखावा करायचा यांचं नाटक चालू आहे मी भी न्यायाची भीक मागतोय हे बघा आमच्या देशामध्ये किती जवान आता घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायचं मोदी साहेबांना विचारायला जातो ते बोलायला तयार नाही म्हणून लिहिलं हिंदुस्थान ना मर देता काय शक्यता मर देता किताला स्पेट लाव मुख्यमंत्री साहेबांना सांगू शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय ना द्या जवानांचं शोषण दावं आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना कोणता लाट मारली आकडा सांगा देता आकडा सांगायला तयार नाही ही जेव्हा यांना विचारायला जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेता तुम्ही सांगता या आमच्या गोष्टी समजता आणि तुम्ही लोकांना गुलाम बनवताय तुम्हीच लोकांना भेटू देत नाहीये अरे घाबरताय तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं हो तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक मागतोय मी जय हिंद वंदे मातरम जय श्रीराम टीचर साहेब चॅनलला करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद